हाय फ्रेंड्स, आज आपण शेवगाच्या शेंगांचं सूप बनवणार आहोत. खूप टेस्टी असं आणि शरीराला थंडावा देणारं हेल्दी कॅल्शियमयुक्त सूप कसं बनवायचं ते बघूया. चला, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला, पाव किलो शेवगाच्या शेंगा घेतला, एक मग टोमॅटो घेतला, त्याला चारी बाजूने काप लावून घेतले, 2-3 लसूणाच्या पाकळ्या घेतल्या, एक अर्धा चमचा आपण भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घेतली आणि एक चमचा तूप घेतलं, कुकरमध्ये टाकून घेतलं, मोहरीचा तडका देऊन घेतला, 2-3 पाकळ्या होत्या लसूणाच्या त्या टाकून घेतल्या, टोमॅटो टाकून घेतला, कांदा टाकून घेऊया. मस्त असा कांदा टाकून घेतला. त्याच्यानंतर आपण जे पाव किलो घेतलेल्या 2 इंचाच्या आकारावर आपण कापून घेतलेल्या शेवगाच्या शेंगा छान असं परतून घेतल्या. मस्त त्याच्यात आपण जी पावडर होती जिरा पावडर ती टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं, मस्त असं परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हवं तेवढं आपण पाणी टाकू शकतो. तुम्हाला एक ग्लास टाकायचं, 2 ग्लास टाकायचं टाकू शकतात, क्वांटिटी वाईज टाका. अशा पद्धतीने छान असं मस्त पाणी टाकून घेतलं. आता कुकरच्या शिट्ट्या घेऊन 2 किंवा 3 शिट्ट्या घेऊ शकता, जास्त नाही घ्यायच्या आपल्याला. 2-3 शिट्ट्या घेतल्यानंतर गॅस असं बंद करून घेतला. बघू शकता छान असं आपला कलरसुद्धा बघू शकतात, मस्त रस असा उतरलेला आहे, त्याच्यात टोमॅटोसुद्धा शिजून गेलेला आहे. आता आपण थंड करून घेणार आहोत शेंगा. मस्त एक मिक्सरचं भांडं घेऊया या पद्धतीने आणि जे टोमॅटोची वरची साल काढून घेणार आहोत, आपल्याला एकदम दाटसर व्हायला पाहिजे म्हणून. अशा पद्धतीने मस्त चमच्याच्या साहाय्याने गर काढून घ्यायचा पूर्ण शेवग्याच्या शेंगांचा. अशा पद्धतीने काढून घेऊया. बघू शकता अजून एक काढून दाखवते कसं काढायचं गर. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मस्त असं काढून घ्यायचा. या पद्धतीने सहज सोप्या पद्धतीने होतात. बघू शकता मस्त असं काढून घेतलं. आता आपण सगळं मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत. आणि मी हे खास लहान मुलांसाठी केलेले, मिरचीचा वापर न करता मी मिरी पूडचा वापर केलेला आहे. बघू शकता मस्त असं दाटसर झालेलं आहे. तुम्हाला जेवढी थिकनेस पाहिजे, जाड जास्त पातळ किंवा घट्ट यानुसार तुम्ही करू शकता. मी परत अर्धा चमचा तुपाची फोडणी देऊन ते पूर्ण टाकून घेतलं.
आणि मस्त वरून अशी छान मिरीपूड टाकून घेतली मी. थोडीशी हळद पण टाकून घेतल्या, कारण आपल्याला हेल्दी बनवायचं आहे म्हणून. मिरचीचा अजिबात वापर केलेला नाही मी. खूप छान अशा पद्धतीने आपण हे सूप बनवू शकतो. बघू शकता सूप एकदम पातळही नाही, दाटसरही नाही, छान असं सूप तयार झालेले. खूप टेस्टी अशी सूप तयार करून झालेले. खूप छान लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे सूप आवडेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर Swati's Cornar Marathila like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.